नागरिक सत्कार झाला तर अ, याबाबत तुम्ही काय म्हणाल?
सर्वांना नमस्कार. आज या ठिकाणी संकल्प शिक्षण आणि सांस्कृतिक प्रतिष्ठान यशस्वी विद्यालय वाळूज महानगर यांच्या वतीने भव्य नागरी सत्कार या ठिकाणी शिक्षणाधिकारी माध्यमिक अश्विनी लाठकर यांचा माझा करण्यात आलेला आहे. त्याबद्दल संकल्प शिक्षण आणि सांस्कृतिक प्रतिष्ठान यांचे मी मनापासून ऋण व्यक्त करते. या प्रतिष्ठानचे अध्यक्ष आदरणीय डॉक्टर बी जी गायकवाड सर तसेच कविता मॅडम कविता गायकवाड मॅडम यांचेही मनापासून ऋण व्यक्त करते की एका अधिकाऱ्याच्या कार्याची, कर्तृत्वाची दखल त्यांनी घेतली आणि त्यांच्या प्रतिष्ठानच्या माध्यमामधून त्यांनी जो भव्य नागरी सत्कार या ठिकाणी आयोजित केला त्याबद्दल त्यांचे मनापासून शिक्षण विभागाच्या वतीने धन्यवाद व्यक्त करते. शिक्षण विभाग माध्यमिक हा सातत्याने अनेक नाविन्यपूर्ण उपक्रम हाती घेत आहे. त्यामध्ये शिक्षकांचं साहित्य संमेलन असेल, कॉपीमुक्त अभियान असेल, सराव समृद्धी परीक्षा असतील किंवा विद्यार्थ्यांच्या संपूर्ण गुणवत्ता विकासासाठी विविध उपक्रम, कलापथकाचं आयोजनही शिक्षण विभागाने केलेलं आहे. आणि ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांच्या शिक्षणासाठी आणि त्यांच्या उज्ज्वल भवितव्यासाठी शिक्षण विभाग अग्रेसर आहे. आणि आजच्या या नागरी सत्कार केल्यामुळे एक नवी ऊर्जा आणि नवी प्रेरणा मला मिळाली आहे. त्या नव्या ऊर्जेने आणि नवीन प्रेरणेने येत्या नवीन शैक्षणिक वर्षापासून शिक्षण विभाग माध्यमिक अधिक अग्रेसर होऊन अधिक प्रेरणेने चांगल्या प्रकारचं काम करेल आणि निश्चितपणे छत्रपती संभाजीनगर विद्या जिल्ह्यातील विद्यार्थ्यांचं भवितव्य उज्ज्वल करण्यासाठी अगदी मनापासून काम करेल आणि आपल्या सगळ्यांच्या शुभेच्छा याबद्दल मनापासून ऋण व्यक्त करते.
संपूर्ण संपूर्ण छत्र छत्रपती न
मॅडम, यावर्षी कॉपी प्रकरण खूप गाजलं, त्याबद्दल तुमचं काय म्हणणं?
हां, सुरुवातीपासूनच ठरवलं होतं की कॉपीमुक्त अभियान हे यशस्वीपणे राबवायचं आहे आणि पूर्ण दोन महिने यासाठी पूर्वतयारी केली आणि कॉपीमुक्त वातावरणात परीक्षा होण्यासाठी अनेक प्रयत्न केले. जवळपास नव्वद केंद्रांना मी भेटी दिल्या, अनेक सभा मुख्याध्यापकांच्या घेतल्या, केंद्र संचालकांच्या घेतल्या आणि ज्या ठिकाणी कॉपीचे प्रकार आढळले त्या ठिकाणी कॉपीमुक्त वातावरणात परीक्षा व्हावी आणि कॉपीयुक्त अभियान हे समूळ नष्ट करावं यासाठी आम्ही जोरदार असा एफ आय आर केलेले आहेत. जिल्ह्यातील पन्नास जे कॉपीसाठी प्रवृत्त करणारे व्यक्ती होत्या त्यांच्यावरती आम्ही एफ आय आर केले आहेत आणि निश्चितपणे त्यानंतरच्या काळामध्ये संपूर्ण परीक्षा ही कॉपीमुक्त वातावरणात पार पडली याचाही अभिमान आहे.
संभाजीनगरमध्ये संपूर्ण तुम्ही कॉपीमुक्त केलं, याबाबत तुमचं संपूर्ण शहरामध्ये कौतुक पण झालं, पण काही काही ठिकाणी अनुचित प्रकार घडले तर त्यांच्यावर गुन्हे पण दाखल केलेले, तर तुम्ही शिक्षकांना न- आवाहन काय करणार या याबाबत?
मी शिक्षकांना असं आवाहन करेल की आत्ता ज्या परीक्षा होतील त्या संपूर्णपणे शंभर टक्के कॉपीमुक्त वातावरणात होतील आणि त्यासाठी एक विशिष्ट प्रकारचा कृती कार्यक्रम देखील आम्ही आयोजित केला आहे आणि त्या कृती कार्यक्रमानुसार मला अशी खात्री आहे की या वर्षीच्या ज्या परीक्षा होतील ते शंभर टक्के कॉपीमुक्त वातावरणातच होतील.
कॉपीमुक्त अभियानाअंतर्गत तो विद्यार्थी व पालकांना काय संदेश देणार तुम्ही?
विद्यार्थी आणि पालकांना मी असं सांगेल की पालकांनीही शंभर टक्के मार्क मिळण्यासाठी आग्रह धरू नये आणि विद्यार्थ्यांनी आणि पालकांनी मनापासून अभ्यास करावा आणि हे ध्येय मनाशी बाळगावं की आपली मूळ जी गुणवत्ता आहे ती गुणवत्ता ही अधिक विकसित व्हावी आणि विद्यार्थ्यांचं भविष्य उज्ज्वल व्हावं यासाठी कॉपीमुक्त वातावरणातच परीक्षा होणं अपेक्षित आहे. जर कॉपी करून विद्यार्थी पास झाला तर निश्चितपणे त्याच्या भविष्यामध्ये अनेक अडचणी येतात आणि मग माणूस म्हणून किंवा यशस्वी व्यक्ती म्हणून विद्यार्थी घडू शकणार नाही. त्यामुळे कॉपीमुक्तीचा आधार घेऊनच विद्यार्थी आणि पालकांनी पुढील कालावधीमध्ये परीक्षांना सामोरं जावं आणि त्यासाठी विविध प्रकारचं सहकार्य करण्यासाठी शिक्षण विभागाने प्लॅन तयार केले आहेत आणि त्यानुसार येत्या काळामध्ये, आगामी काळामध्ये यशस्वी त्याचं संचलन केलं जाईल.
तुमच्या कार्यकाळामध्ये किती विद्यार्थी आतापर्यंत मेरिटमध्ये आले आहेत?
आता शिक्षणाधिकारी म्हणून या जिल्ह्यामध्ये आले तर ही पहिलीच परीक्षा होती, परंतु यापूर्वीच्या ज्या परीक्षा आहेत जसं की स्कॉलरशिपच्या परीक्षा असतील, नवोदय परीक्षा असतील, एन एम एम एस असेल, तर अशा सर्व परीक्षांमधून जवळपास बाराशे विद्यार्थी हे मेरिटमध्ये आलेले आहेत मागच्या दहा वर्षाच्या कालावधीमध्ये.
बरं. सर, ठीक.
नागरिक सत्कार व कवी संमेलन झालं या ठिकाणी, काय सांगाल सर?
नागरी सत्कार याच्यासाठी केले की जे चांगली माणसं असतात, ज्या जे चांगली काम करतात त्याचा नागरिक सत्कार होत असतो. साहित्यिकाला प्रेरणा देण्यासाठी मॅडमच्या नेतृत्वामध्ये मागच्या तीन चार महिन्यापूर्वी आम्ही दुसरं शिक्षक साहित्य संमेलन घेतलं. शिक्षकांना कुठंतरी मेंदूची वाटचाल झाली पाहिजे, त्याला लिहितं केलं पाहिजे, त्याला बोलतं केलं पाहिजे, या कवी संमेलनाच्या पाठीमागचा तेवढा उद्देश होता.
सर, आपणास ही जे पी जे अब्दुल कलाम पुरस्कार भेटलेला आहे, याबद्दल काय सांगाल सर?
तो सामाजिक कार्यामध्ये मिळालेला आहे. जो सामाजिक काम करतो त्याला कुठे ना कुठं त्याचं बळ जो पोहोचवतो त्याला कुठं ना कुठं त्याचं फळ मिळत असतं. आज अनेक वर्षापासून दहावी अकरावीला असल्यापासून सामाजिकतेचं बळ मला समाजाच्या माध्यमातून, मित्राच्या माध्यमातून मिळालं आणि तसाच मी पुढं घडत राहिलो. अनेक लोकांना त्या समस्या ह्या पूर्ण केल्या, अनेक समस्यांना तोंड द्यावं लागलं आणि त्यामुळं कदाचित त्या माणसांनी किंवा त्या हरियाणा विद्यापीठाने माझी नेमणूक केली असावी.
आता किती जणांचा सत्कार केला सर?
आता आदरणीय लाटकर मॅडम, ई ओ माध्यमिक विभाग, त्यानंतर आमचे मोरकर साहेब माजी तहसीलदार, त्यानंतर आम्ही दोघांना विशेष पुरस्कार दिलेले आहेत, ते आमचे प्राध्यापक डॉक्टर गायकवाड सर आणि तांबे साहेब, असे पुरस्कार दोनच दिलेले आहेत. गौरव मात्र चार जणांचा केलेला आहे.
सर, आपण जे ते वीटभट्टी कामगारांची मुले व असे जे फिरणारे ऊसतोड कामगारांची मुले यांच्यासाठी फार मोठं कार्य केलेलं आहे सर आपण, तर या माध्यमातून आपण सर लोकांना काय आवाहन करणार?
लोकांना हे सांगतं की शिक्षणाशिवाय पर्याय नाही आहे. बाबासाहेब कर्मवीर भाऊराव पाटलापासून आतापर्यंत जर बघितलं तर शिक्षणाशिवाय पर्यायच नाही आहे आणि शिक्षण हे एक वेगळा पर्याय आहे, त्यामधून आपण शिकलं पाहिजे. शिकून फक्त ग्रॅज्युएट डिग्री न मिळवता शिक्षित होणं त्याच्यापेक्षा आपण क्रियाशील असलं पाहिजे आणि क्रियाशील झालं पाहिजे, हे असं मला वाटतं.
तुमचं नाव सांगा सर.
प्राध्यापक डॉक्टर बी जी गायकवाड.